तर मित्रांनो, योगेश भाऊनं मसाला, काळा मसाला घरगुती बिझनेस म्हणजे काळा मसाला विकायचा व्यवसाय चालू करायचं डोक्यात आलं आहे. तर कसं आहे मला सांगा तुम्ही. मित्रांनी आणि मी साईड बिझनेस करायचं ठरवलं आहे, तर कसा वाटतोय साईड बिझनेस नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्याच्यावर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा, ही तुम्हाला विनंती. नमस्कार मित्रांनो, तर सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहापाणी झालं असेल, माझं पण चहापाणी झालं आहे. अजून स्वयंपाक काय केला नाही, जेवण बिवण करायचं आहे अजून. आज जरा लांब जायचं आहे बाहेर फलटणपाशी, त्याच्यामुळं जेवण बनवलं नाही आज. काय जाता जाता एक जण ताईने जेवाय बोलवलं आहे, तिकडंच जाणार आहे. मग सगळ्याला गुड मॉर्निंग आणि योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला एक म्हणजे माझ्यासाठी एक आनंदाची बातमी सांगायची तुम्हाला की <clears throat> आता तुम्हाला तर माहिती आहे माझी परिस्थिती आणि त्याच्यामुळं यूट्यूबचं पेमेंट बी काही टायमाला होत नाही, काही व्ह्यूज एवढ्या वाढत नाहीत किंवा त्याचं हे होत नाही, पेमेंट काही भेटत नाही. मग मला एका ताई दादाची कमेंट आली की योगेश भाऊ तुम्ही काहीतरी व्यवसाय, काहीतरी साईड बिझनेस चालू करा. तर मी एक ठरवलं आहे की आपला घरगुती काळा मसाला, मी तर इकडे तिकडे जातो, बाहेर असतो, आमच्या आईला काही सुधरत नाही आणि मला बी मसाला बनवता येतो बरं का, पण असतंय जरा शेवटी त्याचं झंझट लईच असते. पण एक मित्राची आई मला मदत करणार आहे. योगेश भाऊ म्हणले मी मसाला बनवून देत जाईल आणि तुम्ही तुमच्या चॅनलला एक व्हिडिओ काढा, व्हिडिओ सोडा आणि <clears throat> मग त्याच्यात मसाला बनवून मग आपण रेट कसा आहे तो सांगून बनवत जाईल. तर मी माझा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देईल. जर कोणाला मसाला पाहिजेल असेल, हीच पाहिजेल असेल तर मी माझा नंबर देतो, त्या नंबरशी संपर्क करा आणि तुम्हाला कुरिअरद्वारे मसाला घरपोच केला जाईल, त्याचं पण टेन्शन घेऊ नका. <clears throat> आणि शेवटी कसं आहे, आता काहीतरी साईड बिझनेस केला पाहिजे. आता शेत आहे 2 एकर, पण शेतात काही पाणी नाही आणि आता लगेच बोर घ्यायचं म्हणलं तर आपली ऐपत नाही, घराचं नियोजन करायचं आहे, त्याच्यामुळं <clears throat> लगेच काय आपली ऐपत नाही. मग आता माझ्या डोक्यात आलं, मग मी मित्राच्या आईला म्हणलं मावशी <clears throat> असं असं, तर म्हणली चांगलं आहे, म्हणली काय अहो काय त्यात ही नाही, म्हणली <clears throat> मी देते म्हणली बनवून, मग काय त्यांना आपली मजुरी द्यायला येईल त्याच्यातनं. मग असं डोक्यात आलं, मी ठरवलं आहे. मग मित्रांनो, हा व्यवसाय चांगला आहे का नाही, कसा आहे, माझ्या मनाला तर बरा वाटला, कारण मी एक दोघ हॉटेलवाल्याशी सुद्धा संपर्क साधला, तर ती म्हणले चांगलं आहे, म्हणले काय नाही, आणि हॉटेलची सुद्धा ऑर्डर घेतली जाईन किंवा स्वीकारली जाईन.
आणि असं कुरिअरद्वारे माल पोच होईल आणि फोनपेला पैसे पाठवू शकता तुम्ही, असं मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देईन. तर बऱ्याच आपल्या फॅमिलीची हे होती की योगेश भाऊ तुम्ही काहीतरी नुसतं कार्यक्रमावर इकडं तिकडे भागत नाही. <clears throat> बरोबर आहे. आणि थोडं साईड बिझनेस काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही. मग आता कसं आहे, आपल्याला एक शून्यातनं विश्व निर्माण करायचं किंवा शून्यातनं जग निर्माण करायचं आहे. आजच्या काळात आपल्याला पैशाची गरज आहे, किंवा आपण बोर शेतात तर लगेच घेऊ शकत नाही. आणि घर बांधायचे, <clears throat> वडिलाचं आता भाऊचं वर्ष श्राद्ध आलं आहे, घर बांधायचे, काहीतरी थोडासा हे केल्याशिवाय मग ते मित्रांनी डोक्यात आणून दिलं, माझ्या बी डोक्यात होतं. मग मित्राची आई म्हणली मी बनवून देत जाईल मसाला. <clears throat> योगेश भाऊ तुमचं फॅमिलीला तुम्ही एक व्हिडिओ सोडा आणि तुमच्या फॅमिली भरपूर आहेत <clears throat> आणि मसाला तुम्हाला घरपोच आणि एकदम घरच्यासारखा मसाला तुम्हाला आवडला तर तुम्ही हे करा, नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि मी माझा नंबर देतो. आणि ज्याला पण पाहिजेल असेल त्याला कमेंटमध्ये सांगा की योगेश भाऊ मला एक असं ऑनलाईनच ऑर्डर स्वीकारल्या जातील. <clears throat> तर मित्रांनो कसं वाटतंय तुम्हाला हे मग बिझनेस? कारण भरपूर मागणी आहे. कारण माझ्या एक मित्राचा व्यवसाय चालू आहे, त्याचा दिवसाला 10-10, 15-15 किलो मसाला खपतोय. मग हाय काय आपल्याला आता मला बी जमत नसल्यामुळं आहे मित्राची आई योगेश भाऊ म्हणली मी मदत करते म्हणली तुम्हाला. आणि त्यातनं कसं आहे, मदत करले म्हणजे आपण काय त्यांच्याकडनं फुकट नाही करून हे करणार, शेवटी आपल्याला त्यांना मजुरी द्यायची आहे. पण मला बनवायला काय हो, कसं आहे, मिरच्याची देठं काढायची हे टायमिंग नसतो एवढा, आणि आमच्या आईला पण होत नाही आता. <clears throat> त्याच्यामुळे मग माझ्या डोक्यात असं आलं. मग मित्र म्हणला योगेश भाऊ माझा 10-10, 15-15 किलो मसाला दिवसाला संपतोय, ऑर्डर येते त्या, तर तुम्ही पण हा व्यवसाय करा. मग आपल्या फॅमिलीची बी बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की योगेश भाऊ कोणी वडापाव हे टाका. पण काय होतं माहिती आहे का, वडापाव टाकला हे केलं की गावा ठिकाणी केलं की उधारीवरचं पैसे उधारीवर जाते, तर असं असतं, गाव पातळ अवघड आहे लय. मग त्याच्यामुळं हे ऑनलाईन केलं म्हणजे सगळं रोख रोख असते आणि कशाच्या रूपाने तरी आपल्याला 2 रुपये मिळणं गरजेचं आहे. आपण काय निर्व्यसनी माणूस आहे, दारू पित नाही, सिगरेट जुगार मट्टा असलं काही नाही. त्याच्यामुळं येणारा पैसा आपल्याजवळ लक्ष्मी टिकून राहते आणि सगळं आपल्याला शून्यातनं विश्व निर्माण करायचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला पैशाची गरज आहे. आणि काय होतं, यूट्यूबचं व्ह्यूज काय वाढत नाही तेवढ्या, पेमेंट कधी होतं कधी नाही. काही किती दिवस दोनदा झाले फक्त पेमेंट, त्याच्यावर परत काही नाही. <clears throat> त्याच्यामुळं ती काय, पण शेवटी आपल्या धंद्याला आई जगदंबेने यास द्यावं. आणि तुमची बी ह्या भोळ्या भाबड्या भावावर जर तुमचा तर आशीर्वाद आहेच, तुमचा तर पाठिंबा आहेच, पण अजून पण राहावा, अजून पण तुमची साथ हवी आहे मला. कारण आज संकट खूप मोठं आहे माझ्यावर, वेळ लय मोठी आली आहे. कारण काय झालं आहे, मला कारण आता घरदार नाही, घर बांधायचं हे म्हणजे पैशाची अत्यंत गरज आहे. आणि घरी बसून पण आपल्याला चालत नाही. पैसा 2 रुपये ज्या ठिकाणी मिळतील त्या ठिकाणी आपल्याला गेल्याशिवाय भाग नाही. आणि आज आपण उघडं पडलो आहे आणि आज म्हणजे कसं झालं आहे, पैशाची गरज आहे, त्याच्यामुळं घरी बसून कोणी देणार नाही. मग त्याच्यासाठी म्हणलं आपण साईड बिझनेस काहीतरी करावा. आणि बऱ्याच आपल्याला ताईदादाने बी कमेंट केली ती. परत ते मित्राची आई पण म्हणली, योगेश भाऊ मी तुम्हाला मदत करीन. <clears throat> मग ते मित्र पण म्हणला त्याचा मसाल्याचा व्यवसाय आहे. तर ती बिचारा त्याने त्याचा मसाल्याचा व्यवसाय असून सुद्धा त्यांनी मला सांगितलं की योगेश भाऊ तुम्ही मसाल्याचा व्यवसाय करा, काय 5 किलो खपल, त्यातनं निदान आपल्याला 1000-500 काय राहते ते राहते ना. आणि घरी केलं असतं पण तुम्हाला तर माहीत आहे बाहेर गेल्याशिवाय माझं येणं नाही. त्याच्यामुळं मी मसाला घरी करायचं म्हणल्यावर टायमिंग लय जातो. त्यात कसं आहे, मिरच्याची देठं काढायची, मसाला भाजायचा, कांडून का नाही येतो डांक्यावरून मशीनवरनं पण असते. पण ती मावशी म्हणले मी करून देत जाईल, <clears throat> काय त्यांना आपलं त्यांची काय मजुरी असेल ती द्यायली. तर मित्रांनो तुमची साथ असेल तर मी पाऊल उचलतो. मला कमेंट करून सांगा योगेश भाऊ हे म्हणजे मसाला विकायचा व्यवसाय चालू करायला लागलो मी बिझनेस. तर तुमची साथ असेल तर माझं अजून पुढं काहीतरी घडन, कारण माझ्यावर आज वेळ संकट मोठं आलेलं आहे. <clears throat> कारण बाप ज्या ज्या दिवशी आपला बाप गेला त्या त्या दिवशी सगळं आपण जगच हरवून बसलो असं झालं आहे. त्याच्यामुळं आपल्याला 2 रुपयाची गरज आहे, आपल्यावर वेळ आली. आणि कार्यक्रम काही रोज नसते तर त्याच्यामुळं काहीतरी केल्याशिवाय भाग नाही. आलं तर करायचं, कार्यक्रम बी येतात बी आपलं, पण एवढंच म्हणून येतं एखाद्याची परिस्थिती बघून करावं लागते. पण ही शेवटी कसं आहे करायचे. मग तुमची साथ सपोर्ट योगेश भाऊला राहू द्या. आणि माझ्या ह्या डोक्यात प्लॅन आहे व्यवसाय मसाला कांडायचा, ही कसा वाटतंय तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचं कमेंट आले योगेश भाऊ तुम्ही बिंदास करा, आमचा सपोर्ट राहील, तर मी करू इच्छितो. तुमची साथ लाख मोलाची आहे. कसा व्हिडिओ वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमची साथ नक्कीच चांगली चांगली राहणार आहे. तर मी डोक्यात घेतला आहे विचार, चांगला आहे का वाईट आहे मला तुम्हीच सांगा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.